maharashtra त विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय रणभूमी दुमदुमायला लागलेली आहे. मोठं वादळ निर्माण झालेलं आहे. congress आणि भारतीय जनता पार्टी हे प्रमुख दोन राष्ट्रीय पक्ष, त्यांच्या बरोबर विभागलेल्या राष्ट्रवादी आणि shivsena हे दोन दोन पक्ष आणि तिसरी आघाडी, चौथी आघाडी, या सगळ्या घमासान गर्दीमध्ये आपलं गलबत शाबूत राहायला पाहिजे. यासाठी आपण शत्रू राजकीय पक्षाची जी गलबत आहेत त्याच्यावर थेट हल्ला केला पाहिजे. परंतु तो हल्ला करत असताना मित्र कोण आणि शत्रू कोण, शत्रू पक्षातला आपला, हे ओळखून डावपेच टाकले पाहिजेत. आणि त्याच दृष्टीने हे विधानसभा निवडणुकीचं युद्ध एक हाती जिंकण्यासाठी एक नेता सरसावलेला आहे आणि तो आज या क्षणाला अतिशय स्थिर बुद्धीने राजकारण करतोय, तो म्हणजे अर्थात sharadpawar. या शरद पवारांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना सोबतीला घेतलेला आहे. त्यांचा तो एक नवीन डाव त्यांनी टाकलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही मोठं वादळ निर्माण झालं निवडणुकीमध्ये, कितीही गर्दी असली, कितीही मैत्रीपूर्ण लढती झाल्या, काहीही असलं तरी आपण जिंकणारच. आणि म्हणून त्या अर्थाने शरद पवारांनी eknathshinde आणि मनोज जरांगे यांना हाताशी धरून ही निवडणूक हाती घेतलेली आहे. ती कशी यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण राजकारणाचे अंतरंग उलगडण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. त्याआधी विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, sharadpawar यांना राजकारणातल्या वाऱ्याची दिशा कुठे वाहणार आहे हे चांगलं कळतं असं प्रशस्तीपत्र पंतप्रधान narendramodi यांनी अनेकदा दिलेलं आहे. मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलेलो आहे हे देखील म्हटलेलं आहे. मग गृहमंत्री amitshah असेल किंवा स्वतः मोदी असेल, नेहमी maharashtra त आले की त्यांचा शत्रू नंबर 1 म्हणजे sharadpawar आणि जाहीरपणे ते टीका करत असतात. काय भटकती आत्मा म्हणतील, भ्रष्टाचाराके सरगना असं म्हणतील, काय काय शब्दामध्ये म्हणतील, आणि तेच नेमकं शरद पवारांना हवं असतं. आता त्यांच्या राष्ट्रवादी पक्षावर दिवसा ढवळ्या राजरोसपणे दरोडा पडल्यानंतर अजितदादा पवार यांना सगळा प्रकारचा अभय देत त्यांना सत्ता दिली आणि म्हणून भारतीय जनता पार्टीवर शरद पवारांचा जो राग आहे तो राग लपून राहणं शक्य नाही, परंतु ते फक्त व्यक्त होत नाही. कुठलीही टोकाची टीका करत नाही, कुठलाही त्या दृष्टीने वक्तव्य करत नाही, परंतु आपलं काम करत राहतात. आपल्याकडे जे काही 10-15 आमदार जे काही आहेत आणि जे काही आपले खास पत्ते आहेत त्या पत्त्यांच्या द्वारे ते आपलं राजकारण करत राहतात आणि ते कसं यशस्वी करतात. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी 10 जागा मागितल्या, त्यापैकी 8 निवडून आल्या आणि तुतारीन पिपाणीचा गोंधळ जर झाला नसता तर त्या उरलेल्या साताऱ्याच्या जागेवर देखील त्यांचा उमेदवार शशिकांत शिंदे निवडून आले असते. दुसरीकडे बघा, मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे मराठवाड्यातून खासदार निवडून आले ते संदीपान भुमरे. भारतीय जनता पार्टीला एकही जागा मराठवाड्यामध्ये मिळवता आली नाही. वास्तविक जरांगे पाटील यांनी महायुतीच्या विरुद्ध पाडापाडीचं धोरण लोकसभामध्ये निवडणुकीमध्ये जाहीर केलं होतं, परंतु त्यांनी संदीपान भुमरे, आता हे त्यांचे मामा लागतात का काका लागतात हेही बाजूला ठेवा, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची ताकद काय आहे हे दाखवून दिली भारतीय जनता पार्टीला. त्यांनी तिकडे प्रताप चिखलीकर यांना नांदेडमध्ये पाडलं, महादेव जानकरांना पाडलं, पंकजा मुंडे यांना पाडलं, मात्र संदीपान भुमरे यांना निवडून आणलं. आणि ही जी ताकद आहे मनोज जरांगेंची, ती ताकद कोण वापरते, ती शक्ती कोण वापरते, शक्तीला बळ कोण पुरवत, शक्तीला दिशा कोण देत आहे, तर ते sharadpawar देत आहे असं बोललं जातं. मग आता असं नुसतंच बोललं जातंय. आता मग तुम्ही शरद पवारांनी ओबीसी मधून का दिलं नाही 1994 साली, तो का GR काढला, 4 वेळेला मुख्यमंत्री होते तरी त्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही. आणि मग ज्या वेळेला devendrafadanvis सत्तेमध्ये असतात त्याच वेळेला हा मुद्दा कसं काय रस्त्यावर येतो आरक्षणाचा, कसं काय होतं, याचे किती प्रश्न विचारा. परंतु आज या क्षणाला वर्तमान स्थितीमध्ये जर devendrafadanvis सत्तेमध्ये आहेत, ओबीसी आमच्या DNA मध्ये आहेत असं सांगत फिरत आहेत, अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागे असलेली जी गर्दी, गरजवंत जे सगळे आहेत त्यांना एक राजकीय वळण त्यांच्या मानसिकतेला देण्यासाठी शरद पवारांनी जर त्याचा वापर करून घेतला, मग त्याला राजकारण म्हणायचं नाही तर दुसरं काय म्हणायचं. मग आता ते संधी साधू राजकारण आहे का, समाजामध्ये फूट पाडणारं राजकारण आहे का, वगैरे वगैरे याच्यावर चर्चा तुम्ही करत बसा. परंतु शरद पवारांनी ती खेळी खेळली आणि ती यशस्वी करून दाखवली. आता विधानसभेच्या निवडणूक, विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका याच्यामध्ये मतदारसंघ निहाय आणि एकूणच सार्वजनिक निवडणुकांमधल्या हे जे काही फरक आहे तो अतिशय मोठा फरक असतो. तिथं मुद्दे वेगळे असतात. मग आता शरद पवारांना नेहमी हिनवलं जातं, तुम्ही 3.5 जिल्ह्याचे सरदार आहात वगैरे, पश्चिम maharashtra त तुमचं वजन आहे आणि बाकीकडे सुद्धा त्यांनी कसं तुमचं वजनच नाही अशी टीका केली जाते. आणि त्यांनी आता बाकीकडं देखील म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सगळीकडे आपले फासे टाकायला सुरुवात केलेली आहे. एक एक मासा त्यांच्या गळाला लागतो आहे. हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. अनेक नाव आहेत त्याच्यात, 15-16 आमदार भाजपमधले काय असतील, इकडचे तिकडचे त्यांनी गोळा केलेले उमेदवार आहेत, त्यांची बांधणी जवळपास आता 1/4 पूर्ण झालेली आहे एकूण त्यांच्या ज्या काही डोळ्यासमोरच्या जागा आहेत त्याच्या. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना राग सगळ्यात कुणावर आहे तर तो भारतीय जनता पार्टीवर. भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला अजितदादा पवार यांना एकीकडे म्हणते तुम्ही मैत्रीपूर्ण लढती लढा किंवा तिसरी आघाडी करा किंवा महायुतीमध्ये जर थेट राहिला तर तुम्हाला कमी जागांवर निवडणूक लढवावी लागेल, तुमचं काय ते ठरवा, 3 पर्याय त्यांच्या समोर ठेवून दिलेले आहेत. आता अजितदादा पवार यांना किती मी उगीच सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध उभं केलं, सगळं भावनिक कार्ड बारामती खेळत आहे, बारामतीमध्ये खेळतात आहे. आणि शरद पवार दुसरीकडे असं म्हणतात आहे की ajitpawar तुतारी वाजवणार की नाही वाजवणार याचा निर्णय जो तो संसदीय मंडळ आमचं घेणार आहे. म्हणजे बघा, म्हणजे ज्या त्यांचं उत्तर काय असतं ते म्हणजे अजितदादा पवार यांना सध्या तरी पुन्हा प्रवेश द्यायचा नाही असं ठरलेलं आहे. भले तो एक अंदाज आपण व्यक्त केला होता, परंतु तसं ठरलेलं नाही. आता विधानसभा निवडणुकीनंतर काय नेमकं चित्र असेल, मग अजितदादा पवार यांना त्यांच्या कर्माची शिक्षा पूर्णपणे दिल्यानंतर बघू, मग ती देण्याची संधी आता आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये आहे. 2004 मध्ये असेल किंवा इतर वेळेला असेल, मला मुख्यमंत्री होता आलं असतं, परंतु शरद पवारांनी राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्री पद न घेता ते congressकडे दिलं आणि मग कसं कसं काय काय झालं याचा अनेकदा पाढा अजित पवारांनी व्यक्त केलेला आहे. आता अजित पवारांना घेऊन भारतीय जनता पार्टीने जी काही महाघोड चूक केलेली आहे त्या चुकीबद्दल ते शिक्षा आता भोगत आहेत. म्हणजे पंतप्रधान narendramodi यांनी सांगणं की उन्होंने लाखों करोड़ का भ्रष्टाचार किया है, मैं उनको जेल में डालूंगा, ये मोदी की गॅरंटी है. आणि त्याच्यानंतर 8 दिवसानंतर हे अर्थमंत्रीपद, हे तिजोरीच्या चाव्या देणं. मग आता जे सगळे रथी महारथी जे सगळे आहेत, म्हणजे छगन भुजबळ असतील, तुमचे बाकीचे हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, या सगळ्या आठही जणांना काय केलं त्यांनी, मंत्री करून टाकलं. इकडं प्रफुल्ल पटेलांना तर ते तर दिल्लीमध्ये खुश करून टाकलं. आता त्यांच्या विरुद्ध प्रचार, त्यांच्या विरुद्ध इतक्या दिवस कंठशोष करून टीका केल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक या सगळ्यांना मत, ईडीग्रस्तांना आणि जे आता वॉशिंगमध्ये मशीनमध्ये घालून ते स्वच्छ झाले त्यांना भारतीय जनता पार्टीचे लोक मतदान करणार आहेत का, हा प्रश्न आहे. मग संघाने तेच विचारलेलं आहे. संघ हा जी मातृसंस्था आहे भाजपची, त्यांनी तेच विचारलेलं आहे. मग आता अजित पवारांची झालेली अडचण आणि ईडीच्या भीतीमुळेच हे तिकडे सगळे लोक गेले असं शरद पवार यांनी पूर्ण ते सांगितलेलं आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांचं जे नॅरेटिव्ह सेट करायचं त्यांना ते नॅरेटिव्ह त्यांनी व्यवस्थितपणे सेट केलेलं आहे. आणि त्यांनी करण्यापेक्षा त्यांच्या चाहत्यांनी, त्यांच्या समर्थकांनी ते व्यवस्थित केलेलं आहे. आता मी जे इथे सांगतोय किंवा विश्लेषण करताना मला जे सांगावं वाटतंय की eknathshinde हे देखील आता भारतीय जनता पार्टीला मोठे आव्हानात्मक ठरलेले आहे. आणि नेमकं शरद पवारांनी तेच ओळखलं. म्हणजे बारामतीमध्ये येऊन तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आग लावण्याचे उद्योग करू नका असं म्हणणाऱ्या छगन भुजबळांनी दुसऱ्या दिवशी शरद पवारांची भेट घेतली, 1.5 तास ते तिची चर्चा केली. त्याच्यानंतर शरद पवार हे eknathshinde यांना वर्षा बंगल्यावर भेटले आणि 2 वेळेला त्यांची चर्चा झाली, बंद दाराआड चर्चा झाली. ती काय चर्चा झालेली आहे हे गुलदस्त्यात आहे सगळं. मग आता ती सर्व पक्षीय बैठक घ्यायची का वगैरे ती तर काही झालीच नाही. म्हणजे शरद पवार म्हणजे सर्व पक्ष आहे का असं eknathshinde यांनी ते एक वेळ म्हणजे एका दृष्टीने ते मान्य करून त्यांच्याशी चर्चा केली आणि तो विषय तिथं थांबवलेला. आता मनोज जरांगे पाटील यांची जी काही मूळ मागणी आहे की ओबीसी मधूनच कुणबी प्रमाणपत्र द्या, मग त्यांची ती शिवबा संघटना, त्या संघटनेच्या मार्फत त्यांनी eknathshinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची भेट घेणं, एक सदस्यीय आयोग त्याच्यामध्ये नेमणं, त्याच्यानंतर आंदोलन झाल्यानंतर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमणं आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करणं, आणि मी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतोय की हे आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी घेतलेली शपथ. आता मग ते कसं भारतीय जनता पार्टीने असेल किंवा बाकीच्या कुणी असेल, devendrafadanvis यांनी असेल, या सगळ्या नेत्यांनी असेल, ते SABCचं आरक्षण देऊन काय केलेलं आहे, हे कुणबी OBC मधून देण्याचं ते कुठंतरी आडकाठी आणलेलं आहे. असं सगळं चित्र उभं झालेलं आहे. आणि मग या चित्रामध्ये आपल्याला काय असं, आपण कुठं रेषा ओढल्या पाहिजे? आपण विधानसभा निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. मग आता eknathshinde यांना जो काही त्यांनी कान मंत्र दिलेला आहे आणि eknathshinde यांना उपयोगी पडतील अशा भूमिका शरद पवारांनी महाविकास आघाडीमध्ये राहूनच घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यातली सगळ्यात मोठी भूमिका काय, तर uddhavthackeray यांना असं वाटतं की महाविकास आघाडीमधून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांचं नाव घोषित केलं जावं, uddhavthackeray यांचं. परंतु शरद पवारांनी जे काही विधान केलेलं आहे की निवडणूक झाल्यानंतर काय जी परिस्थिती असेल तेव्हा ठरवू, आता हे eknathshinde यांना अतिशय फायद्याचं आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला जे मताधिक्य जे आहे ते त्यांचा वोट शेअर जो आहे, जो कट्टर शिवसैनिकांचा आहे, मराठी लोकांचा आहे, त्याच्यामध्ये अजून काय काय घट करता येईल त्यासाठी ते eknathshinde यांना हे अवघड ठरेल की जर uddhavthackeray यांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून जर समोर उभा राहिला तर. परंतु आता त्यांचं काम शरद पवारांनी सोपं केलेलं आहे, ते एक केलेलं आहे. दुसरीकडे काय केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी यांचं त्यांनी नाक दाबलेलं आहे. म्हणजे आता eknathshinde यांच्या शिवसेनेने किती जागा मागितलेल्या आहेत, काल बातमी आलेली 107 जागा मागितलेल्या आहेत. आता ते 107 त्याच्यामध्ये थोड्याफार इकडं तिकडं होतील, परंतु तो मोठा आकडा केलेला आहे आणि तो त्याच्यावर हे दावा करतात. इकडं भारतीय जनता पार्टी काय म्हणतेय की 50 जागा आमच्या खात्रीशीर आहेत, उरलेल्या 75 जागांसाठी आम्हाला नियोजन करायचं आहे. म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचे 105 आमदार आहेत. असं असताना केवळ निम्मेच खात्रीचे, निम्मेच निवडून येतील याच्याबद्दल खात्री आहे, बाकी 50% खात्री नाही, हे स्वतःच कबूल केलं जात आहे भारतीय जनता पार्टी. मग आता अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेने गावागावामध्ये जाऊन इकडून तिकडून जो काही सर्वे केलेला आहे तो सर्वेच त्यांनी amitshah यांच्या हातामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला जास्त जागा द्या आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील हे वारंवार devendrafadanvis यांना सांगावं लागलेलं आहे वारंवार, आणि ते अतिशय महत्वाचं आहे. मग त्यामुळं उद्या जर जास्त आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आणि येणार आहेत असं गृहीत धरून मुख्यमंत्री eknathshinde यांनी दुसऱ्यांदा देखील मुख्यमंत्री पदावर दावा करायचा हे पक्क ठरवलं.
आणि मग भारतीय जनता पार्टीने आता आम्ही तुम्हाला एक वेळ तुमचे कमी आमदार असताना देखील छातीवर दगड ठेवून तुम्हाला मुख्यमंत्री केलेलं आहे, कारण की तुमची विचारधारा वगैरे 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 सगळं तुम्हाला केलेलं आहे, आता पुन्हा मुख्यमंत्री पद मिळणार नाही असं ज्या वेळेला म्हटलं जाईल एकनाथ शिंदेना, त्यावेळेला एकनाथ शिंदे काय करू शकतात याचा विचार करा आणि त्यांचा विचार काय होऊ शकतो याच्यावर बारकाईने लक्ष शरद पवारांचं निश्चित आहे आणि ते काही करू शकतात. म्हणजे जसं बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची महाविकास आघाडीच्या वेळेला 2019 मध्ये निवड झाली नेतेपदी मुख्यमंत्री म्हणून, त्यावेळेला शरद पवारांनी ते घडवून आणलं असं म्हटलं गेलं. आणि आत्ता 4-2 एक मागच्या महिन्यामध्ये शरद पवारांचं वक्तव्य काय होतं की मला माहिती नव्हतं त्यांनी काय एकनाथ शिंदे यांना शब्द दिलेला आहे किंवा त्यांचं काय अंतर्गत राजकारण आहे, त्यांचं अंतर्गत काय ठरलेलं आहे हे मला माहिती नव्हतं, असं शरद पवारांनी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे महायुतीचे खास भागीदार, नंबर 2चे भागीदार एकनाथ शिंदे त्यांची shivsena आहे, परंतु त्यांच्यावर सगळं त्यांच्या मनावर गारूड कोणी टाकलंय तर ते शरद पवारांनी टाकलेलं आहे. दुसरीकडे अजितदादा पवार यांना जसं मी म्हटलं आता की धडा शिकवायचा आहे की जे तुम्ही कुटुंबामध्ये फूट पाडून गेला, जे वय काढलं, जे सगळे तुम्ही कशा पद्धतीने शरद पवारांवर टीका केली, याची तुम्हाला शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही कितीही प्रायश्चित्त घ्या, मग त्या प्रायश्चित्तापूर्वी तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये जागा दाखवून द्यायची. आता बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सगळे मंत्री कुणावर टीका करतात ते जास्त, तर ते अजितदादा पवार यांच्यावर करतात, त्या सगळ्या राष्ट्रवादीवर करतात. अगदी 10 वेळेला अर्थसंकल्प मांडला म्हणता तुम्ही, परंतु सगळ्यात घाणेरडं खातं किंवा कच्चं खातं हे तुमचं अर्थ खातं आहे असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. एका तानाजी सावंतनी म्हटलेलं आहे, आम्हाला उलट्या येतात तुमच्याबरोबर बैठक झाल्यानंतर. अनेक गोष्टी, हे सगळं का होत आहे, कोण करून आणतंय? एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये म्हणजे ते तशी एक वाक्यता काय, अजितदादा पवार यांच्या विरुद्ध सातत्याने बोलत राहायचंय, हे कोण याचं बोलवतं धनी कोण हे ओळखा. आणि मग ते होतंय सध्या. आणि मग आता तिकडं ती अडचण होतीये. आता प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे, शरद पवार स्वतः आणि मनोज जरांगे पाटील यांच्या छुप्या युतीच्या हातात विधानसभेची निवडणूक सध्या या क्षणाला तरी आहे. आता 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होणार. आता या सगळ्या हे जी काही छुपी युती आहे याचा सुगावा, याचा अंदाज काही भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांना नसावा का? 100% तो आहे.
आणि त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की जर मनोज जरांगे पाटील devendrafadanvis यांना एकट्यालाच टार्गेट करत आहेत, मग आक्रमकतेने त्याला उत्तर दिलं पाहिजे. मग आता ते बार्शीचे आमदार असतील, राजा राऊत असतील किंवा बाकीचे सगळे जे devendrafadanvis समर्थक असतील, म्हणजे लाड असतील, दरेकर असतील, अमुक असतील, तमुक असतील, नारायण राणे असतील, हे सगळे जे बोलणं हे त्यांनी ते सुरू केलेलं आहे. परंतु त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या मागची गर्दी किती टक्के कमी होऊ शकते, असं गृहीत धरा की 50% कमी होईल. मग 50% कमी होईल, परंतु 50% राहणार आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे प्रत्येक विधानसभा निवडणुकीच्या वेळेला कोण कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार असणार आहेत, कोणते पक्ष असणार आहेत समोरासमोर, कुठं थेट लढती, कुठं मैत्रीपूर्ण लढती, चौथी आघाडी, तिसरी आघाडी, अमुक तमुक बंडखोर पक्ष, अमुक पक्ष, मूळ पक्ष, असं बरंचसं काही होणार आहे. त्याच्यामध्ये गणित कसे आहे ते प्रत्येक याचं गणित आहे. मग जिथं आता प्रत्येक बूथचा विचार केला जातोय तिथं मतदारसंघाचा तर स्वाभाविकपणे आलाच आहे, मग तसा विचार केला जाणार आहे. मग त्यावेळेला आपल्याला उमेदवारी देताना तो सगळा विचार केला जाणार आहे, कोणाच्या विरुद्ध कोणते, पश्चिम maharashtra त काय करायचं आहे, मराठवाड्यात काय करायचं आहे आणि mumbai मध्ये eknathshinde यांना जास्त जागा हव्या आहेत महायुतीमध्ये, तिथे काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती निवडणूक ही सगळी लढवली जाणार आहे. त्या दृष्टीने मनोज जरांगे पाटील कितीही म्हणतात मला राजकारण करायचं नाही, करायचं नाही, करायचं नाही, आणि तुम्ही मला भाग पाडताय, राजकारणी लोक मला भाग पाडताय, म्हणून ते याला त्याला दम द्यायला देखील लागलेले आहेत. आता ही त्यांची सामाजिक नेता म्हणून अपरिहार्यता आहे. म्हणजे आता समजा sharadpawar किंवा मुख्यमंत्री eknathshinde त्यांचा फायदा घेत आहेत जरांगे फॅक्टरचा, तर जरांगे देखील कमी नाहीत. मग जरांगेंनी आता त्यांनी जे काही ठरवलेलं आहे की ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठ्यांना द्यायचं आहे, ते तुम्ही मान्य करा. त्या दृष्टीने त्यांनी काय केलंय की जवळपास 80% लढाई जिंकलेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांना तो कच्चा मसुदा, आधी कच्चा का असेना पण राजपत्रित मसुदा काढायला लावलेला आहे, त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत. उद्या चालून कोर्टामध्ये जिकडे तिकडे होईल त्यावेळेला राज्य सरकारला सांगावं लागणार आहे की होय, आम्ही हा असा मसुदा तयार केला होता, तो हातात ठेवला होता, ती सगळी दंगल सदृश परिस्थिती होती वगैरे वगैरे. काय त्यांना सांगायचं आहे ते त्यांना सांगणं भाग आहे. त्याच्यामुळे ते आणि नाही मग 54 लाख नोंदी सापडल्या, मग त्याच्यामध्ये इतके प्रमाणपत्र दिलेले, याचे आकडे देखील येत आहेत. हे जरांगे यांचं हे यश आहे.
आणि हे यश एकनाथ शिंदे यांच्यामुळेच फक्त मिळालेलं आहे, हे सगळ्या गरजवंत मराठ्यांना माहिती झालेलं आहे. आणि फडणवीस हे त्याच्यामध्ये आडखटी आणतात असं एक नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे. आणि मग या नॅरेटिव्हचा फायदा शरद पवारांनी कसा घ्यावा, तर एकनाथ शिंदे यांना जवळ करायचं आहे का, मग काय परिस्थिती असू शकते, जरांगे यांना कसं सांभाळायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपली खेळी खेळलेली आहे. म्हणजे एका दगडामध्ये ते अनेक पक्षी मारलेले आहेत शरद पवारांनी आज या क्षणाला तरी. एकनाथ शिंदे यांची जवळीक निर्माण केलेली आहे, मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांनी जवळीक निर्माण केलेली आहे, devendrafadanvis यांना धडा शिकवलेला आहे आणि अजितदादा पवार यांची न भूतो न भविष्य अशी राजकीय कोंडी देखील केलेली आहे ती शरद पवार. आता प्रत्यक्ष काय घडतंय हे येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.